आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवारांच्या चिन्हांमधून पिपाणी हे चिन्ह गोठवलंय. नाशिकमधील भगरे पॅटर्न उदयास आल्यानंतर आता शरद पवारांनी या संदर्भात आयोगाकडे मागणी केली होती, तक्रार दाखल केली होती आणि यांच्या तक्रारीनंतर हा मोठा निर्णय निवडणूक आयोगानं घेतलाय. आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीमध्ये पिपाणी या चिन्हामुळे आम्हाला फटका बसल्याची भावना सुद्धा शरद पवार यांनी या संदर्भात व्यक्त केली होती आणि त्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाकडे हे चिन्ह, पिपाणी हे चिन्ह रद्द करण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर आता निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवारांच्या चिन्हांमधून पिपाणी हे चिन्ह गोठवल्याचं कळतंय. नाशिकमधील भगरे पॅटर्न उदयास आल्यानंतर शरद पवार यांनी या संदर्भात आयोगाकडे तक्रार केली होती आणि त्यांच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं हा मोठा निर्णय घेतलाय. शरद पवार यांचं निवडणूक चिन्ह हे सध्या तरी तुतारी आहे आणि त्यामुळे पिपाणी हे चिन्ह तुतारी सारखंच असल्यामुळे कदाचित शरद पवारांना लोकसभेमध्ये याचा फटका बसला असावा अशी भावना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे हे पिपाणी हे चिन्ह निवडणूक आयोगानं रद्द करावं अशी मागणीही त्यांनी केली होती आणि त्यांच्या मागणीची दखल घेत आता निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्ह सध्या तरी गोठवलंय. त्यामुळे कुठल्याही अपक्ष उमेदवाराला आता पिपाणी हे चिन्ह दिलं जाणार नाही अशी माहिती आहे.